हॅलो हाय, मग कसे आहात? बरे मस्त. तर मग आता मी ब्लॉगला सुरुवात करीत आहे सकाळीच. तर आता मग गुड मॉर्निंग सर्वांना. आणि मग आता सकाळी उठल्याच्या नंतर आधी मी पेत आहे एक तांब्या पाणी, रोज कुणकुण केलेलं. आणि मग इथं हे पहा, तुम्हाला पालंगावर पसारा दिसत असं नाही. आणि हे पहा, इथं बाळ पण उठलेलं आहे. बाळ आता काय तीन वाजता उठतं, चार वाजता उठतं, त्याची कधी पण सकाळ असती. दिवसभर झोप झोपायचं आणि रातभर जागायचं. <laughs> आणि इथं झालेली आहे माझी आंघोळ. आज मी केस धुतले होते, त्यामुळे माझे कपडे पण तुम्हाला ओले दिसते ना. आणि हे कुणाकुणाला असं होतं जे आपण ऑर्डर पार्सल म्हणजे ऑर्डर बुक करतो तर कवा येईन कवा येईन असं होतं. तर मग आज पार्सल पण आलं, लई दिवस झालं त्याची वाट बघायचं होतं आम्ही. आणि पार्सल मी केलं तर बाळासाठी ऑर्डर, पण अजून त्याला कळत नाही. हे बघा, हे असं डान्सिंग कॅक्टस आहे. आणि माझी मला वाटायचं का बाळासाठी आणल्यावर बाळ खेळण हे करीन, पण अजून त्याला अजून इतकं कळत नाही, अजून त्याच्या पण नजर पण नाही आली. तर मग म्हणलं त्याच्यासमोर ठुलं हो ठुलतं पण पण त्याला काय अजून इतकं कळालं नाही. तर मग म्हणलं जाऊन द्या. त्या संग ही छोटंसं चार्जर पण आलं होतं आणि असं बघून मस्त वाटलं त्याला. आणि म्हणजे जास्त महाग पण नाही, आपलं सस्त्यामध्येच पडलं, जास्त महाग पण नाही आहे किंमत त्याची. आणि ह्याला साईडला पण बंद चालू बंद करायचं बटन आहे खाली, आणि साईडला पण दोन बटणं येतं.
तर मग आता मम्मीने आणली आहे मंडीमधून भाजी आणि पार्सल उघडल्याच्या नंतर मग म्हणलं चला, म्हणलं भाजीपाला भाजी हे सगळं फ्रीजमध्ये ठेवूया. मम्मी पण दुसरं काम करते आणि मग बाळाला पण नंतर आंघोळ घालायची आहे. तर मग चला तर मग तर मग मम्मीने इथं बघा हे भुट्टे पण आणले. तर आता मला तर मस्त खाऊ वाटतं, पण खायचे नाही तर बाळा लहान आहे म्हणून. आणि आता उद्यापासून देवी बसणार आहे म्हणून हे शेफर आणले. तर आता कोण कोण उपास ठेवते काय माहीत. इथं आणली आहे माझ्यासाठी भाजी, पालक भाजी. आणि ह्यामध्ये पण आहे. तर आता हे सगळं मस्त सामान खाली होते ते आणि मग एक एक करून ठेवते. नाही पण हे आता ही उद्या नवरात्री आहे, त्यामुळं आता हे फळ
तीस रुपये पावशेर मिरची आहे, तीस रुपये पावशेर.
मिरची, रताळू, बटाटे हे तर सगळं महाग होते ना. त्यामध्ये आहे मिरची, बटाटे, आलू आणि हे आहे रताळू. मग आता हे सगळं असं वायलं वायलं ठेवून देते. आता हे माळवं पण लई महाग आहे. माळवमध्ये भाजीपाला काही पण असून द्या, नाही तर आधी अडीचशे अढाईशे रुपयामध्ये सगळं पिशवी भरून बाजार यायचा, पण आता पाचशे रुपये असलं तरी तेवढे कमी पडते. तर नाही तर आधी तीनशे दोनशे रुपयामध्ये पण सगळं बाजार यायचं पिशवी भरून. तर मग फ्रीजमध्ये ठेवायचं होतं सगळं सब्जी भाजीपाला ते ठेवलेलं आहे. आणि मम्मीने आणले होते दोन नारळ पाणी, मी आपण म्हणलं होतं आणायला, त्याचं मग आता मी पितेही. आणि आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असले तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.